AmarKale यांची राजकीय पार्श्वभूमी, राजकीय वारसा हा तर आहेच, सोबत कुणबी असणं हे सुद्धा एक त्यांची उमेदवारी मिळण्यासाठी एक कारण, महत्वाचं कारण आहे. WardhaLoksabha मतदारसंघामध्ये तेली वर्सेस कुणबी अशी लढत होत आहे. तीन पक्षांमधली जी एकी असायला पाहिजे ती एकी अद्याप तरी दिसून येत नाही आणि कोणता नेता कधी मॅन तलवार मॅन करेल हे सांगता येत नाही. मुस्लिम समाज आणि एस सी समाज जो आहे, हे समाज जे आहे ते यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने उभे राहतील. यावेळी वंचितच्या उमेदवाराला फार मतं मिळतील असं वाटत नाही मला. भाजपाकडून जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत AmarKale, तर त्यांच्याकडून आपल्या मतदारसंघाचा विकास नाही झाला, आर्वी सारख्या छोट्या मतदारसंघाचा विकास नाही झाला, तर ते WardhaLoksabha मतदारसंघाचा कसा काय विकास करू शकतात असा मुद्दा जो आहे तो समोर मांडला जात आहे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा विषय आहे WardhaLoksabha मतदारसंघ. महात्मा गांधींची कर्मभूमी म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा, पण लोकसभा मतदारसंघ म्हणून हा फारसा चर्चेत नसतो. WardhaLoksabha मतदारसंघ हा अमरावती आणि वर्धा जिल्ह्यात पसरलेला आहे. बहुतांश काळ हा मतदारसंघ काँग्रेसकडे होता, पण गेल्या दोन निवडणुकांमध्ये वर्धा भाजपकडे. Ramdas Tadas भाजपकडून सलग दोन वेळा खासदार झाले, तर तिसऱ्यांदा भाजपने पुन्हा Ramdas Tadas यांच्यावर विश्वास टाकलाय. राष्ट्रवादीने AmarKale यांना रिंगणात उतरवलंय. या दोघांपैकी कोणाचं पारडं जड असेल? वर्ध्यातली निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होईल?
नाही, विकलांग होऊन जातो.
दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजाची मतं कोणाच्या पारड्यात जातील? यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वर्धा पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि नवराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार प्रवीण धुपटे सर. सर, स्वागत आहे आपलं. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की Ramdas Tadas भाजपकडून सलग दोन वेळा खासदार झाले, तर तिसऱ्यांदा भाजपने पुन्हा त्यांना उमे त्यांच्यावर विश्वास टाकलाय. Ramdas Tadas यांच्याबद्दल वातावरण सध्या मतदारसंघात कसं आहे? त्यांच्या कामाबद्दल नाराजी आहे की लोक समाधानी आहेत?
नाही, Ramdas Tadas हे सलग दहा वर्ष या मतदारसंघामध्ये खासदार राहिलेले आहेत. त्यांच्याविषयी नाराजी अशी नाही आहे, पण अँटी इन्कम्बन्सी जी असते की एखादा व्यक्ती सतत दोन वेळ निवडून आल्यानंतर तिसऱ्यांदा जेव्हा तो मतदारसंघाच्या समोर जातो तेव्हा <clears throat> लोक विरोध करायला लागतात, तशी काहीशी परिस्थिती आहे. पण याचा अर्थ असा नाही वर्धेतली लढत ही अटीतटीची आहे, ती रंगतदार होईल असं पूर्ण चिन्ह आहे. आणि वर्धेमध्ये वैशिष्ट्य असं आहे की भाजपाचं संघटन हे अतिशय मजबूत आहे, म्हणजे गाव पातळीपर्यंत त्यांचे कार्यकर्ते आहेत, बूथ लेवलवर त्यांचं काम आहे. तर अँटी इन्कम्बन्सी जरी असली तरी संघटन मजबूत आणि Ramdas Tadas यांची प्रतिमा या दोन गोष्टी त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्याच्यामुळे ही लढत जी आहे ती एकतर्फी होणार नाही एवढं निश्चित.
सर, AmarKale यांना उमेदवारी मिळण्यामागे काय कारण आहेत? राष्ट्रवादीने AmarKale यांना का उमेदवारी दिली? त्यांची इमेज मतदारसंघात कशी आहे?
त्यांची प्रतिमा अतिशय चांगली आहे. स्वच्छ प्रतिमेचे आमदार, माजी आमदार म्हणून, व्यक्ती म्हणून, राजकीय व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि AmarKale यांना यांचे मामा जे आहेत, सख्खे मामा जे आहेत ते अनिल देशमुख आहेत आणि ते विदर्भातले वजनदार नेते आहेत, राष्ट्रवादीचे गृहमंत्री राहिलेले आहेत राज्याचे. तर अशा स्थितीमध्ये त्यांची मनोअवस्था तयार करण्यासाठी अनिल देशमुखांनी आणि इतर नेत्यांनी त्यांना प्रयत्न केले आणि भा भरीत घातले. त्याच्यामुळं AmarKaleंनी तयारी केली आणि ते राष्ट्रवादीचे उमेदवार झाले.
सर, असं सांगितलं जातं की कुणबी उमेदवार देऊन ही लढत बरोबरीची होईल यासाठी AmarKale यांना उमेदवारी दिली, म्हणजे त्यांचं कुणबी असणं म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली असं सांगितलं जात आहे. काय वाटतं सर?
एकतर AmarKale यांची राजकीय पार्श्वभूमी, राजकीय वारसा हा तर आहेच, सोबत कुणबी असणं हे सुद्धा एक त्यांची उमेदवारी मिळण्यासाठी एक कारण, महत्वाचं कारण आहे. <clears throat> मागच्या काही निवडणुकांपासून म्हणजे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून WardhaLoksabha मतदारसंघामध्ये तेली वर्सेस कुणबी अशी लढत होत आहे आणि भाजपने ramdas tadas जे तैलिक समाजाचे आहेत त्यांना उमेदवारी दिल्यामुळं ही जी जागा आहे ते हे राष्ट्रवादी ही कुणबी समाजाच्या नेत्याला देईल हे निश्चित होतं. आणि AmarKale यांचं नाव आल्यानंतर मग ते स्पष्ट झालं की ते कुणबी समाजाचे असल्यामुळे त्यांना उमेदवारी पक्की निश्चित समजली जाईल.
सर, तुम्ही म्हणालात की आता तेली वर्सेस कुणबी अशी लढत होईल, या लढतीत कोणाचं पारडं जड आहे असं वाटतं, ramdas tadas यांचं की AmarKale यांचं?
ही जी लढत आहे ramdas tadas versus AmarKale, ही लढत जी आहे ती भाजपाचं संघटन आणि महाविकास आघाडीचं गठबंधन, म्हणजे संघटन जे मजबूत आहे जिल्ह्यामध्ये, प्रचंड मजबूत आहे मतदारसंघामध्ये, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आहे, काँग्रेस आहे आणि शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट आहे, म्हणजे पक्ष आहे. या ती, तीन पक्षातल्या नेत्यांची जर मोठ बांधल्या गेली एकत्रितपणे तर ramdas tadas यांना ही निवडणूक कठीण जाईल. पण सद्यस्थितीमध्ये तसं चित्र दिसत नाही. लोकांना उमेदवार पसंत पडलेला आहे AmarKale, मात्र तीन पक्षांमधली जी आपण हे पाहतो एकी असायला पाहिजे, ती एकी अद्याप तरी दिसून येत नाही आणि कोणता नेता कधी मॅन तलवार मॅन करेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं आजच्या घडीला ही लढत विदर्भातली अतिशय रंजक अशी, अतिशय अटीतटीची अशी होणार आहे निश्चित आहे.
सर, या निवडणुकीत दलित, आदिवासी आणि मुस्लिम समाजाची मतं निर्णायक ठरणार ठरणार असं सांगितलं जात आहे, कारण की या समाजाचं प्राबल्य या मतदारसंघामध्ये आहे. तर या मतांचा कल यावेळी कुठे असेल? वंचित आणि बसपा हे पक्ष दलित, आदिवासी आणि मुस्लिम यांची मतं किती प्रमाणावर घेतील आणि त्याचा फटका कोणाला बसेल?
तुम्ही जे तीन तीन समाजाचे जे सांगितलं मला, त्याच्यापैकी आदिवासी हा समाज जो आहे तो बायफर्केट झालेला आहे, तो काँग्रेसकडे आहे, BJP कडे आहे. आजच्या घडीला पाहिलं तर BJP कडे थोड्या जास्त प्रमाणात आहे आदिवासी समाज, काँग्रेसकडे तुलनेने कमी आहे. मात्र मुस्लिम आणि बौद्ध समाज जो आहे, एस सी समाज जो आहे तो <clears throat> ऐंशी टक्के मला असं वाटते ऐंशी ते नव्वद टक्के तो काँग्रेसकडे जाईल, म्हणजे अर्थात या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीकडे जाईल अशी पूर्ण शक्यता आहे. मात्र एकच आहे याच्यामध्ये की राष्ट्रवादीचं जे तुतारी चिन्ह आहे ते किती प्रभावीपणे मतदारांपर्यंत, गावखेड्यांपर्यंत, तांड्या वस्त्यांपर्यंत, दऱ्या डोंगरांपर्यंत पोहोचते हे सगळ्यात महत्वाचं ठरणार आहे. पण समाजाचा जर हे विचार केला तर हे दोन समाज जे आहे, मुस्लिम समाज आणि एस सी समाज जो आहे, अनुसूचित जाती समाज, हे समाज जे आहे ते यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने उभे राहतील. तर आदिवासी पंचावन्न टक्के ते साठ टक्के जो आहे तो BJP कडे झुकलेला आहे, तो समाज तिकडे जाईल आणि उरलेला जो आहे तो राष्ट्रवादीकडे येईल. राहिला प्रश्न बीएसपीचा, म्हणजे जे उमेदवार आहे बीएसपीचे मोहन राईकवार, डॉक्टर मोहन राईकवार अतिशय चांगले वक्ते आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. पण बीएसपीचं जे आधी जे होतं विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे वलय होतं, वजन होतं, ते आता निश्चितच घटलेलं आहे. अशा स्थितीमध्ये ते फारशी मजल मारतील असं मला वाटत नाही. दुसरा राहिला वंचितचा प्रश्न. वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाईल असं समाजाला वाटत होतं आणि जायला पाहिजे असं अशी अपेक्षा सुद्धा होती त्यांची. मात्र या सगळ्या राजकीय खेळीमध्ये वंचितने वेगळी चूल मांडली आणि उमेदवार उभे केले. यावेळी वंचितच्या उमेदवाराला फार मतं मिळतील असं वाटत नाही मला. आणि वंचितच्या उमेदवाराने दहा हजाराच्या वर मते घेतली तर हे त्यांचं यश राहील असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा, कृषीपूरक उद्योग, पाण्यासारख्या समस्या, पायाभूत समस्या हे मुद्दे चर्चेत आहेत WardhaLoksabha मतदारसंघामध्ये.
हम्म
हे मुद्दे येत्या वर्ध्याच्या निवडणुकीत किती महत्वाचे ठरतील की आणखी कोणते स्थानिक मुद्दे निवडणुकीमध्ये असतील की ही निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवर होईल, काय वाटतं सर?
हम्म एक तर पहिला भाजप जी आहे ती राष्ट्रीय मुद्द्यांवर ही निवडणूक लढत आहे. केवळ वर्धेमध्ये नाही तर सर्वत्र देशभर ते राष्ट्रीय मुद्दे घेऊन लोकांपुढे जात आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार आहे ते स्थानिक मुद्द्यांना जास्त महत्व देत आहेत आणि देशातले मुद्दे सुद्धा त्यांच्या समोर आहेत. तुम्ही जसं म्हटलं शेतीचा हमीभाव, पीक विमा, सिंचनाची अव्यवस्था, त्यानंतर पांदन रस्ते हे प्रश्न आहेत. नागरी समस्या सुद्धा अनेक आहेत. अनेक वस्त्यांमध्ये रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, अनेक भागांमध्ये रस्ते उखडलेले आहेत आणि भुयारी गटार योजनेमुळं हिंगणघाट आणि वर्धेचं फार नुकसान झालं आहे. या सगळ्या समस्या आहेत. तर एकीकडे राष्ट्रीय मुद्द्यांना भाजप हात घालत आहे. तीनशे सत्तर कलम असो, महिलांचं आरक्षण असो तेहतीस टक्के, त्याच्यानंतर समान नागरी कायदा असो, या सगळ्या मुद्द्यांवर जे आहे ते भाजप फोकस करत आहे, मोदींचा चेहरा फोकस करत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडून या मतदारसंघांमधल्या अनेक मुद्द्यांना हात घातला जात आहे. त्यात सगळ्यात मोठा जो पूल आहे वर्धेतला, म्हणजे रहदारीला जोडणारा, तो आचार्य विनोबा भावे उड्डाण पूल जो आहे तो दहा वर्षापासून अपूर्ण आहे. तो मुद्दा जो आहे तो राष्ट्रवादीकडून प्राधान्याने घेतला जात आहे. दुसरीकडे भाजपाकडून जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत AmarKale, जे यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्याकडून आपल्या मतदारसंघाचा विकास नाही झाला, आर्वी सारख्या छोट्या मतदारसंघाचा विकास नाही झाला, तर ते WardhaLoksabha मतदारसंघाचा कसा काय विकास करू शकतात, असा मुद्दा जो आहे तो समोर मांडला जात आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. तुमच्या या विश्लेषणामुळे फारसा चर्चेत नसलेल्या मतदारसंघातले मुद्दे निवडणुकीचे काय असतील हे समजलं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ, हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि द पॉलिटिक्स या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.